एकोणऐंशी वर्षांपासून मेंगडेवाडीतील ग्रामस्थ रस्त्याच्या प्रतीक्षेत, तलावाच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास, अनेक वेळा मागणी करूनही लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे दुर्लक्ष. पाटोदा, दी पूर्णांक अठ्ठावीस शतांश देशाला स्वातंत्र्य मिळून नुकतेच एकोणऐंशी वर्षे पूर्ण झाली. मात्र अजूनही ग्रामीण भागातील अनेक गावे मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. पाटोदा तालुक्यातील वाघिरा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या मेंगडेवाडी गावाला आजतागायत डांबरी रस्ता मिळालेला नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थांना दररोज हाल सहन करावे लागत आहेत. ग्रामस्थांनी वारंवार लोकप्रतिनिधींपासून मंत्र्यांपर्यंत किमान रस्त्याची तरी सोय करावी अशी मागणी केली. यासाठी त्यांनी जलसमाधी आंदोलन, रास्ता रोको आंदोलन देखील केले, परंतु केवळ आश्वासनांचे गाजर दाखवले गेले. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट असून ते आता मोठ्या आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी दिली.
काय नाही. अडचण गेले पाच ते सहा दिवस झाला पावसाचं चालू आहे सारखा आणि त्याच्यामुळं आमच्या गावाकडे येता जाता येत नाही. बाजार हाट, अं, दुधाचा प्रश्न आहे, बाहेर दूध नेता येत नाही. पाच सहा दिवस झाला लाईट नाही, दळण नाही, त्याच्यामुळं आम्हाला हे तळ्यातून येता येत नाही. तर शासनाला एवढीच विनंती की आमचा पूल करून आमच्या रस्त्याची सोय करावी. माझं नाव मल्हारी ज्ञानोबा आरगुडे, राहणार मेंगडेवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.